मम्मी मम्मी, तर आज काय बनवणार आहेस तू?
आज नवरात्री सुरू झालेत ना, तर उपवासाचे वडे बनवते. चला तर मग.
चला.
उपवासाचे वडे बनवण्यासाठी मी ते एक वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा, सात आठ मिरच्या आणि शेंगदाणे. शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता मी हे मिक्सरला बारीक वाटत आहे. पहिले आपण भगर वाटून घ्यायची, नंतर साबुदाणा वाटायचा आणि दोन्ही वाटून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटून घ्यायची. हिरवी मिरची आणि शेंगदाणे दरदर वाटून घ्यायचं, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. आता हे सर्व वाटून झाल्यानंतर आपण एक बटाटा शिजवून घ्यायचा. शिजवून घेतलेला बटाटा त्याच्यामध्ये खिसून टाकायचा आणि छानसं असं पीठ मळून घ्यायचं, घट्टसर पीठ मळायचं. तुम्ही जर पातळ पीठ मळसाल ना तर तुमचे वडे बनणार नाहीत. छान असं घट्टसर पीठ मळायचं आणि मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे. हे पहा, छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण एक तास मुरत ठेवायचं आहे आणि एक तास झाल्यानंतर मी ते वडे बनवायला घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले वडे किती छान बनतायत, खूप छान बनतात वडे. आणि मी सर्व वडे असे बनवून घेते अगोदरच आणि नंतर आपण तळायला घेऊया.
आपलं पीठ ना
एक तास मी भिजवून घेतलं आहे पीठ. आता आपलं पीठ बघा भिजवून चांगलं झाले आहेत. आता मी याचे वडे बनवते. आता सगळे अगोदर आपण वडे बनवून घ्यायचे एकदम आणि नंतर मग तळ तळून घ्यायचे. हे बघा किती छान पीठ भिजले आणि वडे बघा किती छान बनतायत. चला आता हे फटाफट मी बनवून घेते अगोदर आणि नंतर आपण तळूया. हे पहा, आता मी इथे कढई गरम करायला ठेवलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता आपण तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये वडे तळूया. हे पहा, तेल चांगलं गरम झाले. आता मी त्याच्यामध्ये वडे टाकते आणि गॅस मिडियम करायचा आहे. आपण गॅस मिडियम करून दोन्ही साईडने एकदम क्रिस्पी तळून घ्यायचं आहे. खूप छान असे तळून घ्यायचं आहे, एकदम क्रिस्पी असं तळून घ्यायचं आहे. खूप छान लागतात वडे. तर इथे बघा मी सर्व वडे असे तळून घेतलेले आहेत. तुम्ही पण अशी नक्की रेसिपी बनवून बघा, खूप छान रेसिपी होते आणि खूपच टेस्टी लागते. आणि याच्यासोबत खाण्यासाठी मी दही देखील घेतलेलं आहे. तुम्हाला दही आवडत असेल तर दही पण ह्याच्यासोबत छान लागतं. आणि मी शेंगदाण्याची चटणी देखील बनवलेली आहे. शेंगदाण्याची चटणी देखील ह्याच्या वड्याबरोबर खूप छान लागते. बघू शकता वडे आपले कसे एकदम छान बनलेले आहेत.
तर तुम्ही.
आणि मी तुम्हाला एक तोडून दाखवते, आतून देखील एकदम खुसखुशीत असे आपले वडे बनलेले आहेत. आता चटणीसोबत तर खूप टेस्टी लागतात वडे, खूपच छान लागतात.
आणि एकदम छान झालेत वडे आणि एकदम सुंदर झालेत वडे. तुम्ही नक्की रेसिपी बनवून बघा. हे पहा, आपले उपवासाचे वडे आणि शेंगदाण्याची चटणी बनवून तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि उद्या भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.
बाय.